नमस्कार, मी डॉक्टर अजित वाडिकर. आपण सर्वांनाच माहिती आहे की आता लवकरच निवडणुका होणार आहेत आणि मतदानाचा दिवस हा आपल्या सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा दिवस असणार आहे. आपला लोकशाहीचा हक्क वटवण्यासाठीचा हा दिवस आहे आणि आपलं सरकार निवडण्याची ही आपल्या सर्वांना संधी आहे. तर वेळात वेळ काढून प्रत्येकाने मतदान करावं आणि मतदान करण्यापूर्वी तुमचं मतदान यादीमध्ये नाव आहे की नाही हे कृपया तपासून घ्यावं, कारण ऐनवेळी तुम्हाला मतदान करता येणार नाही जर तुमचं मतदान यादीमध्ये नाव नसेल तर. जर मतदान यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर वोटर हेल्पलाईन ॲप या ॲपची मदत घ्यावी आणि या ॲपच्या मदतीने तुम्हाला तुमचं नाव यादीमध्ये दाखल करून घेता येईल. तसंच तुमचं वोटिंग केंद्र कुठे आहे हे सुद्धा तुम्हाला लोकेट करता येतील. तर प्रत्येकाने मतदान करावं आणि प्रत्येकाला शुभेच्छा.
ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर.